छत्तीस. केवढी छोटीशी कंबर आहे.
काय संबंध माझी माझी चाळीस कंबर असेल?
मग किती? पंचेचाळीस?
नाही नाही वीस.
चौवेचाळीस थोडी नाही.
मला असं वाटतंय असेल माझी अडतीस घे.
अडतीस आहे. छत्तीस.
बघू.
एवढा पण तुमचा कमरा नाहीये.
हे छत्तीस नाही, हा छत्तीस एकदा ट्राय कर.
आमचा धोबी घाटला चाललाय नवरा, कपडे कम खांद्यावर टाकतोय.
फायनल झालेली आहे.
काय एक फायनल झाली, चार पॅन्ट चेक करून घालायला जात अजिबात नाही.
ही घेऊ का? का
घालायला कुठं जातोस तू?
कुठं जातो म्हणजे? तू सोडलं घराच्या बाहेर तर जाणार ना.
मी सगळे सोडतो तुला, तुला जायचं नसते.
तू नाही जात, तू सोडतच नाही मला. इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको.
तू नाही घालणार. घरात ऑलरेडी असली वाली एक पॅन्ट पडून आहे, मला माहिती आहे तू नाही घालत.
नाही नाही घालणार आता.
चौ हे बघ, याचे धागे फुगे निघाले. मी काय उपयोगीच आहे.
धागे दुसऱ्याचे असतील रे, त्याचे नसतील.
गोळ्या येणार तिला, गोळ्या.
हा मग गोळ्या विकून आपण.
अजूनही सिलेक्शनच चालू आहे आमचं.
ही ट्राय करून बघू पहिली.
हा ब्लॅक पण बघताय ना एक?
बघायची पण ही ट्राय करून बघू का?
मगाचपासून पाचवी सहावी पॅन्ट असेल जी चेक करतायत. अजूनही त्यांना समजलं नाही की त्यांच्या कमरेला काय बसतं ते. फायनली आम्हाला बत्तीसचं माप सापडलेलं आहे. बत्तीस म्हणजे <laughs> बसली का? बत्तीस ना फायनल आहे का? बत्तीस बत्तीस फायनल ना?
फायनली साईज भेटली, साईज.
<laughs> माझ्या नवऱ्याला त्याच्या कमरेची साईज कळत नाहीये. पहिला अडतीस बोलला, मग छत्तीस, मग चौतीस, आता फायनली बत्तीस घेऊन गेलेले आहेत.